नमस्कार मंडळी, मी दीपा दांगट आणि आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडमधल्या देहू रोड स्टेशनजवळ असलेल्या कार्तिक स्वामी टेम्पलमध्ये. खूप सुंदर अशी जागा आहे मंडळी. या ठिकाणी डायरेक्ट तुमची फोर व्हीलर येते, परंतु आम्ही टू व्हीलरवर आलो होतो. बघा आत एंट्रन्स बघा किती सुंदर होती आणि आत आल्यानंतर हा मस्त खांब, हा मयुरेश्वर आणि हे मंदिर. आतमध्ये महिलांना प्रवेश आहे, कारण की या ठिकाणी कार्तिक स्वामी आपल्या सपत्नीक या ठिकाणी आहेत, त्यामुळे महिला जाऊ शकतात, परंतु फोटोग्राफर्सला आत एंट्री नाही, म्हणून मी बाहेरचे सगळे दृश्य घेतलेले आहेत. या ठिकाणी बघा महादेवाचं मंदिर आहे, अतिशय सुंदर वाईब्स येतात मंडळी इथं. आणि हे लिंग बघा किती सुंदर आहे, अतिशय प्रसन्न वाटते या ठिकाणी आल्यानंतर. मंडळी, या आवारामध्ये अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत आणि तुम्ही त्यांचा कळस, इथली स्थापत्यकला, इथलं आर्किटेक्चर बघा किती सुंदर आहे. हनुमान मंदिर तर इतकं गोड आहे ना, मंदिरावरती कळसावर बसलेले हनुमान बघितले का तुम्ही? आणि आतमध्ये घ्या दर्शन सर्व मंडळींनी, अतिशय भक्तांसाठी पर्वणीच आहे. या ठिकाणी बालाजी टेम्पल आहे, पद्मावती देवी आहे आतमध्ये. आणि हा आवार बघा या मंदिराचा, किती सुंदर, किती मोठा आणि किती स्वच्छ असा मेंटेन केलेला आहे. शनिदेव आहेत, शनिदेवांचंही दर्शन तुम्हाला या ठिकाणी आल्यावर होईल. आपले सबका मालिक एक संत साईबाबा या ठिकाणी आहेत, यांचंही दर्शन झालेलं आहे. मंडळी, अनेक मंदिर या ठिकाणी आहेत, इतके सुंदर वाईब्स येतात. आणि तुम्ही जर या ठिकाणी आला नसाल तर एकदा अवश्य भेट द्या. हे तुळशी वृंदावन बघा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.